नमस्कार मित्र हो, ज्या ज्या प्रांतात धर्म, भाषा, वंश याला प्राधान्य देण्यात आलं त्या ठिकाणी धर्माच्या नावाने, भाषेच्या नावाने, वंशाच्या नावाने फाळण्या झाल्या. भारतातून पाकिस्तान धर्माच्या नावाने वेगळा झाला, तर बांगलादेश भाषेच्या नावाने वेगळा झाला. आफ्रिकेत अनेक देश वंशाच्या नावाने वेगवेगळे झाले. बाहेरून आलेले लोक ज्या भूप्रदेशात गेले त्या भागात विकास, संस्कृती, लोकशाही, सुधारणा, व्यवस्था निर्माण होऊन एकसंघपणा आला. डच, इंग्रज, फ्रेंच, जर्मन, पोलिश, स्पॅनिश आफ्रिकेत जाऊनही त्या भागाचा म्हणावा तसा विकास झाला नाही, कारण त्या ठिकाणी त्या समाजाने वंशाला आणि भाषेला सर्वाधिक महत्त्व दिलं. त्यामुळे सर्वसमावेशक व्यवस्था तयार होऊ शकली नाही. युरोपियन देश आकाराने लहान, पण लोकशाही, कायदा, देशप्रेम, शिक्षण, विज्ञान, समानता याला महत्त्व दिल्यामुळे ते जगात अव्वल ठरले. तसंच पश्चिम आशिया व आफ्रिकेचा उत्तर किनाऱ्यात वसलेले इस्लाम धर्मीय देश की बहुतेक वाळवंटी प्रदेश असलेला हा भूभाग मागासच राहिला. याला कारण लोकशाहीला नकार, शिक्षण, सायन्स, आरोग्य, आधुनिकता, राष्ट्रप्रेम, राजकीय व्यवस्था, अर्थकारण यापेक्षा धर्म, अलगतेची भावना, सर्वश्रेष्ठतेचा न्यूनगंड त्यांना मारक ठरला. वाळवंटी प्रदेश व पाण्याच्या दुर्भिक्ष विकासाच्या जरी आड आलं तरीही इतर मुस्लिम देशांमध्ये मात्र सगळी संपन्नता असूनही त्यांचा विकास झाला नाही, कारण त्या ठिकाणी त्यांच्या धर्म, परंपरा, रूढी आड आल्या. धर्माच्या बेड्यांनी विकासाला बाधक ठरल्या. वंश वेडापणामुळे हिटलरने दुसरं महायुद्ध जगावर ओढवलं आणि स्वतः तर मेला, पण जर्मन लाखो लोकांना त्याने मृत्यू पत्करावा लागला. तसंच आजूबाजूचे प्रदेश म्हणजे जेही दुसऱ्या महायुद्धामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सगळ्या देशातले सैन्य लोक मोठ्या प्रमाणात मारले गेले. दुसऱ्या महायुद्धामध्ये साधारण पाच कोटी लोक मारले गेले असा इतिहास सांगतो. त्यात सर्वाधिक कत्तली ज्यूंच्या झाल्या. ज्यू समाजाला चा विद्वेष करत हिटलरने स्वतःला आर्याचं शुद्ध रक्त समजत ज्यूंच्या कत्तली केल्या आणि साठ लाख ज्यू हिटलरने मारले.
आणि हे धर्मवेड, वंशवेड अजूनही जायला तयार नाही. आपल्या शेजारचा बांगलादेशात ते पुन्हा धर्माच्या नावाने सुरू झाले. माणसाची अधोगती माणसांनीच घडवून आणली. मानवजातीचा खरा शत्रू मानवता मानवच निघाला. नमस्कार.